नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Nirdhar Competitive Hub या यूट्यूब चॅनलमध्ये मी दिनेश गवई तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. आपण बघत आहोत संख्या व संख्या पद्धती हा अंकगणिताचा टॉपिक्स आणि आज आपण बघणार आहोत स्वाध्याय एक पॉईंट सहा. या अगोदरचे संख्या व संख्या पद्धतीचे सर्व स्वाध्याय स्वाध्याय एक पॉईंट एक पासून तर स्वाध्याय एक पॉईंट पाचपर्यंत आपण घेतलेले आहेत. ज्यांनी कोणी ते व्हिडिओ बघितले नसेल त्यांच्यासाठी त्या व्हिडिओची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकत आहे. त्या लिंकवरती जाऊन ते सर्व व्हिडिओ तुम्ही बघून घ्यायचे आहेत. आणि या अगोदरचे झालेले सर्व अंकगणिताचे टॉपिकचे सुद्धा व्हिडिओच्या लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकत आहे. ज्यांनी कोणी ते बघितले नसेल त्यांनी ते बघून घ्यायचे आहेत. आणि आता आपण बघणार आहोत स्वाध्याय एक पॉईंट सहा आणि स्वाध्याय एक पॉईंट सहामधला पहिला प्रश्न आपण बघूया. तर बघा, तीन चार शून्य हे अंक असलेली लहानात लहान पाच अंकी संख्या पुढीलपैकी कोणती? तीन चार शून्य हे अंक त्या संख्येमध्ये पाहिजे आणि ती लहानात लहान संख्या असली पाहिजे, पाच अंकी पाहिजे. बघा हे काय होतात, तीस हजार चारशे चौवेचाळीस, हे चाळीस हजार तीनशे तेहतीस हे तर मोठी झाली, हे तीस हजार चार होतात, ती हे तीस हजार चौवेचाळीस होतात. ही पण मोठी आहे, ही पण मोठी आहे, म्हणजे सर्वात लहान आहे ते तीस हजार चार आणि त्यामध्ये तीन पण अंक आहे, चार पण आहे आणि शून्य पण आहे. त्यांनी म्हटलं का अंकांची पुनरावृत्ती नाही होऊ म्हणून त्यांनी लहानात लहान पाच अंकी संख्या सांगितली. म्हणजे तीस हजार चारशे चौवेचाळीस हे सुद्धा तीस हजार चारपेक्षा मोठे आहेत, तीस हजार चौवेचाळीस हे सुद्धा तीस हजार चारपेक्षा मोठे आहेत आणि चाळीस हजार तीनशे तेहतीस हे तर मोठे आहेत. म्हणजे पहिल्याचं उत्तर आलं आपलं सी. ठीक आहे, दुसरा प्रश्न आपण बघूया. दुसऱ्या प्रश्नामध्ये काय बघा, एक हा अंक एक ते शंभर या संख्या लिहिताना किती वेळा लिहावा लागेल? याचं बेसिक आपण ऑलरेडी घेतलेलं आहे संख्या आणि संख्या पद्धतीमध्ये. आपल्याला माहीत आहे एक हा अंक एक ते शंभरमध्ये किती वेळा लिहायला लागतो, एकवीस वेळा. किती वेळेस येतो, एकवीस वेळा. म्हणजे त्याचं उत्तर आहे बी, एकवीस. शून्य हा अंक किती वेळेस येतो, अकरा वेळा. आणि दोन पासून तर नऊ पर्यंतचे अंक किती वेळा येतात, वीस वेळा. हे ऑलरेडी आपण घेतलेलं आहे. ज्यांनी कोणी ते व्हिडिओ बघितले नसतील त्यांनी बघून घ्यायचे आहेत. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया. पुढीलपैकी जोडमूळ संख्यांची जोडी कोणती? हे सुद्धा मी घेतलेलं आहे. तेरा आणि पंधरा दोन्ही मूळ संख्या नाही, चालणार नाही. त्र्याहत्तर आणि पंच्याहत्तर दोन्ही मूळ संख्या नाही, त्र्याहत्तर मूळ संख्या पण पंच्याहत्तर नाही, चालणार नाही. एकोणसत्तर आणि एकाहत्तर, एकोणसत्तर ही मूळ संख्या नाही म्हणून चालणार नाही. एकोणतीस पण मूळ संख्या आणि एकतीस पण मूळ संख्या आहे आणि एकतीस आणि एकोणतीसमधून जर एकतीसमधून जर एकोणतीस काढले तर फरक दोनचा येतो. मग जोडमूळ संख्या कशाला म्हटलेलं होतं आपण, ज्या दोन क्रमवार मूळ संख्यांमध्ये दोनचा फरक असतो. मग एकोणतीस पण मूळ संख्या आणि एकतीस पण आहे आणि एकतीसमधून जर एकोणतीस काढले तर फरक दोनचा येतो, म्हणजे आपलं तिसऱ्याचं उत्तर आलं बी. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया.
शून्य, नऊ आणि सहा या अंकांनी बनणाऱ्या सर्वात लहान तीन अंकी संख्येचा आणि सर्वात मोठ्या तीन अंकी संख्येचा गुणाकार आहे. सर्वात मोठी संख्या आणि सर्वात लहान संख्या. सर्वात मोठी संख्या काढण्यासाठी आपण मोठ्या संख्येपासून सुरुवात करू. मग शून्य, नऊ आणि सहामध्ये मोठी संख्या आहे नऊ, त्याच्यापेक्षा लहान संख्या आहे सहा आणि त्याच्यापेक्षा लहान संख्या आहे शून्य. म्हणजे या अंकांपासून तयार होणारी सर्वात मोठी संख्या आहे नऊशे साठ. आणि सर्वात लहान संख्या काढण्यासाठी शून्याने सुरुवात नाही करता येईल, म्हणजे सहाने सुरुवात करावं लागेल, नंतर शून्य घ्यावं लागेल, नंतर नऊ घ्यावं लागेल. याचा त्यांनी काय म्हटलेलं आहे, या संख्येचा गुणाकार किती आहे, करा गुणाकार. नऊने शून्यला गुणलं शून्य आलं, नऊने सहाला गुणलं नमसक चौपन्नशी चार हातचे आले पाच, नम नम एक्क्याऐंशी, एक्क्याऐंशी आणि पाच किती झाले शहाऐंशी. ठीक आहे, पुढे या शून्याने शून्याला गुणावं लागेल, पण हा दशकस्थानी आहे म्हणून इथे एक शून्य आपल्याला घ्यावं लागेल. शून्याने शून्याला गुणलं शून्यच भेटलं, शून्याने सहाला गुणलं शून्यच भेटेल, शून्याने नऊला गुणलं शून्यच भेटेल. काही कलाकार मंडळी असेल शून्यला सहाला गुणल्यामुळे सहा लिहितील, असं होते का? नाही. शून्याने नऊला गुणल्यामुळे नऊ लिहितील, तसं नाही आहे, तो एक थोडी आहे. शून्याने कोणत्याही संख्येला गुणलं असतं तर उत्तर शून्यच येते. मग सहा आहे, सहाने गुणाचा आहे, मग शेवटी दोन अंक आहेत म्हणून पुढे पहिले दोन शून्य देऊन टाका, बरोबर. मग सहाने शून्यला गुणलं परत शून्य आलं, सहाने सहाला गुणलं छत्तीस आले, हातचा आला तीन, सहा नम चौपन्न, चौपन्न आणि तीन किती झाले सत्तावन्न, बरोबर. बेरीज करा, शून्यशे शून्य, चाराशे चार, सहाशे सहा, आठ आणि सहा चौदाशे चार, हातचा आला एक, सात आणि एक आठ आणि पाच, म्हणजे उत्तर आलं अठ्ठावन्न शेहेचाळीस चाळीस, अठ्ठावन्न शेहेचाळीस चाळीस. चौथ्याचं उत्तर आहे पाच लाख चौऱ्याऐंशी हजार सहाशे चाळीस. बघा कुठं येते, बी नंबरमध्ये येते, बरोबर आहे. म्हणजे चौथ्याचं उत्तर काय आलं आपलं, बी आलेलं आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न आपण बघूया. चौरस, वर्तुळ आणि त्रिकोण यामध्ये कोणता अंक आहे? असा अंक यामध्ये बघायचा आहे की तो चौरसामध्ये असला पाहिजे, वर्तुळामध्ये असला पाहिजे आणि त्रिकोणामध्ये असला पाहिजे. आता बघा, दहा जर पाहिला तर हा फक्त सर्कलमध्ये येतो, नाही चालणार. नऊ जर पाहिला तर त्रिकोणामध्ये आणि सर्कलमध्ये येतो, नाही चालणार. अकरा फक्त त्रिकोणामध्ये येतो, नाही चालणार. सहा जर पाहिला तर सहा बघा हा वर्तुळामध्ये आहे आणि चौकोनामध्ये आहे. ठीक आहे, आपल्याला चौरस, वर्तुळ आणि त्रिकोण त्याच्यामध्ये पाहिजे. पाच जर पाहिला तर कशामध्ये आहे, चौरसामध्ये आहे, आयतामध्ये आणि वर्तुळामध्ये आहे. दोन फक्त आयत आणि चौरसामध्ये आहे, एक फक्त आयतामध्ये आहे. आता दिसतो आपल्याला फक्त सात हा अंक. सात हा अंक बघा या त्रिकोणामध्ये पण आहे, या वर्तुळामध्ये पण आहे आणि या चौरसामध्ये पण आहे, म्हणजे आपल्याला उत्तर भेटलं सात. ठीक आहे, म्हणजे पाचव्याचं उत्तर काय भेटलं सात. बघा यामध्ये काही सॉल्व करण्याचं गरज नव्हतं, दोन हजार चौदामध्ये असा एवढा सोपा प्रश्न येऊन गेलेला आहे. पुढचा प्रश्न आपण बघणार आहोत. पुढचा प्रश्न बघा, एक्स वाय झेड आणि टी, एक्स वाय झेड आणि टी, हे डी नाही आहे, इथं टी आहे. ठीक आहे, एक्स वाय झेड आणि टी या संख्यांमध्ये वापरलेला कमाल अंक सात आहे व तो प्रत्येक संख्येत एकदाच वापरलेला आहे, बाकीचे अंक ज्ञात नाहीत. ठीक आहे, एक्स वाय झेड आणि टी या संख्यामध्ये कमाल म्हणजे मोठ्यात मोठा अंक सात आहे आणि तो प्रत्येक संख्येत एकदाच वापरलेला आहे, बाकीचे अंक ज्ञात नाहीत. तर त्यांनी म्हटलं एक्स वाय झेड आणि यामधील कमाल संख्या आहे, एक्स वाय झेड आणि टी यामधील कमाल संख्या आहे, एक्स वाय झेड आणि टी यामधील कमाल संख्या आहे. तर बघा एक्समध्ये सात हा शतकस्थानी आहे आणि त्यांनी काय म्हटलं सात हा अंक प्रत्येक संख्येमध्ये आहे आणि तो त्या संख्येमधला सर्वात मोठा अंक आहे आणि तो परत रिपीट झालेला नाही आहे. मग सात हा अंक इथं आहे म्हणजे याची सात स्थानिक किंमत काय येईल सात. याचं जर पाहिलं तर याची किती येईल सात हजार, याची किती येईल सत्तर आणि याची किती येईल फक्त सात येईल, बरोबर आहे. म्हणजे सात हा अंक सुरुवातीला आहे म्हणजे डावीकडे आहे आणि तो मोठ्यात मोठा अंक आहे, म्हणून सर्वात मोठी संख्या कमाल संख्या म्हटले तर यामधली कमाल संख्या काय येईल आपली वाय येईल. म्हणजे सात नंतर जे पण अंक येतील त्याच्यापेक्षा लहान जरी असले तरी सात ही संख्या मोठ्यात मोठी आहे आणि ते हजार या स्थानी आहे, एकक दशक शतक हजार या स्थानी आहे, म्हणजे सात हा मोठ्यात मोठा अंक आहे, म्हणून वायची किंमत जी आहे ती सर्वात मोठी राहील एक्स झेड आणि टी मधल्या. म्हणजे एक्स वाय झेड आणि टी यामधील कमाल संख्या कोणती राहील बी राहील. म्हणजे सहाव्याचं उत्तर काय आलं आपलं बी आलेलं आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न आपण बघूया. तीन शून्य आठ दोन सात हे अंक एका वेळी घेऊन तयार होणारी सर्वात लहान पाच अंकी विषम संख्या कोणती? कोणते अंक? तीन शून्य आठ दोन सात हे अंक एका वेळी घेऊन तयार होणारी सर्वात लहान पाच अंकी विषम संख्या कोणती? मग सर्वात लहान संख्या तयार करण्यासाठी आपल्याला शु लहान संख्येपासून सुरुवात करावी लागते. मग यामध्ये लहान संख्या आहे शून्य, बरोबर आहे. पण आता त्यांनी काय म्हटलं पाच अंकी विषम संख्या पाहिजे, म्हणजे संख्येच्या एकस्थानी एकतर एक असला पाहिजे, तीन असला पाहिजे, पाच असला पाहिजे, सात असला पाहिजे किंवा नऊ असला पाहिजे, ती विषम संख्या असते. मग यामध्ये विषम अंक असणारे सात आणि तीन, बरोबर आहे. मग आपण सर्वात लहान संख्येपासून सुरुवात जर केली तर शून्यने सुरुवात करू शकत नाही, कारण आपल्याला पाच अंक दिलेले आहेत आणि पाचच संख्या पाहिजे, पाच अंकी संख्या पाहिजे, म्हणून मी दोनने सुरुवात करतो. दोन नंतर घेतो मी शून्य, शून्य नंतर सपोज मी तीन घेतला चालेल, तीन घेतला, तीन नंतर मी आठ घेतला आणि संख्येच्या एकस्थानी सात घेतला. बघा काय येतात वीस हजार तीनशे सत्त्याऐंशी, बरोबर आहे. ठीक आहे, मग बघा वीस हजार सातशे त्र्याऐंशी ही मोठी संख्या येते, वीस हजार आठशे सदोतीस मोठी संख्या येते, वीस हजार आठशे त्र्याहत्तर ही पण मोठी संख्या येते. म्हणजे सर्वात लहान विषम संख्या कोणती होते वीस हजार तीनशे सत्त्याऐंशी, म्हणजे सातव्याचं उत्तर आलं सी. ऑप्शनमध्ये पण पाहू शकता तुम्ही, ठीक आहे, ऑप्शनमधून पण सॉल्व करू शकले असते. ठीक आहे, पुढचा प्रश्न आपण बघणार आहोत आठ नंबरचा.
पुढील बेरजेमध्ये गायब असलेले अंक शोधून काढा. बघा दिलेला आहे आठ आणि सात याची बेरीज दिलेली आहे. नंतर स्टार मार्क वर्तुळामध्ये तीन याची बेरीज पाच आली. नंतर दोन स्टार मार्क चौरसामध्ये एकची बेरीज एक आली आणि पुढे स्टार अधिक चार बरोबर आठ आला. तर त्यांनी आपल्याला विचारलेलं आहे या स्टारची किंमत किती आहे, या वर्तुळा सॉरी चौरसामधल्या स्टारची किंमत किती आहे आणि वर्तुळामधल्या स्टारची किंमत किती आहे. बघा आठ आणि सात किती होतात पंधरा, पंधराशे पाच हातचा आला एक, बरोबर आहे. बघा एक अधिक तीन चार होतात, म्हणजे चारमध्ये किती मिळवलं तर पाच होतील, खाली पाच आहेत, एक मिळवला तर, बरोबर आहे. आठ आणि सात पंधरा, पंधराशे पाच हातचा आला एक, बरोबर आहे. आणि तीन, एक आणि तीनची बेरीज केली तर चार, पण खाली बेरीज किती आहे पाच, म्हणजे पाचमध्ये सॉरी एक आणि तीन चार झाले, चारमध्ये किती मिळवले तर पाच होतील, एक मिळवला तर, म्हणजे वर्तुळामधल्या स्टारची किंमत किती आहे एक. मग वर्तुळामधल्या स्टारची एक किंमत कोणत्या ऑप्शनमध्ये आहे बघा, इथं आहे आणि इथं आहे, म्हणजे हे दोनपैकी उत्तर आहे, हे दोन तर चुकलेलेच आहेत. ठीक आहे, पुढे आपण बघूया, एक झालं. पुढे बघा दोनमध्ये एक, इथून हातचा भेटला का आपल्याला नाही, दोनची जर बेरीज केली तर एक येते, म्हणजे बघा दोनमध्ये जर दोनपेक्षा मोठी संख्या घ्यावं लागेल, तीन भेटवले तर पाच येतील, चार भेटवले तर सहा येतील, दोनमध्ये पाच मिळवले तर सात येतील, दोनमध्ये सहा मिळवले तर आठ येतील, दोनमध्ये सात मिळवले तर नऊ येतील, दोनमध्ये आठ मिळवले तर दहा येतील, पण शून्य येईल एकक स्थानी. दोनमध्ये जर नऊ मिळवले तर अकरा येते, म्हणजे एकक स्थानचा अंक आपल्याला काय भेटते एक भेटते. दोनमध्ये नऊ मिळवले अकरा झाले, एक आला हातचा, बरोबर आहे. आता याची बेरीज बघा किती आहे आठ आहे, म्हणजे चार आणि हातचा एक किती झाले पाच, आणि पाचमध्ये किती मिळवले तर आठ होतात, तीन मिळवले तर, म्हणजे या स्टारची किंमत किती आहे तीन, म्हणजे पहिल्या स्टारची किंमत आहे तीन, चौरसामधल्या स्टारची किंमत आहे नऊ आणि वर्तुळामधल्या स्टारची किंमत आहे एक, म्हणजे तीन नऊ एक. बघा तीन नऊ एक, पहिले स्टारची किंमत तीन, ठीक आहे, वर्तुळामधल्या स्टारची किंमत एक आणि चौक म्हणजे उत्तर काय आलं सी. याच्यामध्ये का स्टारची किंमत त्यांनी नऊ दिलेली आहे, हे पण चुकलं, म्हणजे आठव्याचं उत्तर काय आलं सी आलेलं आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न आहे पाच लाख चौऱ्याऐंशी हजार तीनशे छप्पन्न या संख्येतील पाचच्या स्थान मूल्यांची बेरीज आहे. पाच हा अंक दोन वेळेस आहे, एक आहे बघा एकक दशक स्थानी आणि दुसरा एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष लक्षस्थानी, म्हणजे एका पाचची किंमत किती राहील पाच लाख आणि एका पाचची किंमत किती राहील पन्नास. बेरीज जर किती होतील तर पा पाच लाख पन्नास. पाच लाख पन्नास कोणत्या ऑप्शनमध्ये आहे बघा, पाच लाख पन्नास कुठे भेटते, पाच लाख पन्नास डी आहे. नव्याचं उत्तर काय भेटलं डी. एवढं सोपं होतं. म्हणजे अशा तऱ्हेने आपण स्वाध्याय एक पॉईंट एकचे सर्व उदाहरणं सॉल्व केलेले आहेत. यानंतर आपण संख्या व संख्या पद्धती <coughs> सॉरी या टॉपिकमधील उच्च काठिण्य पातळीचे प्रश्न घेणार आहोत. तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही पाहायला विसरायचा नाही आहे. आजच्या लेक्चरमध्ये इथंच थांबूया. जर तुम्हाला माझे लेक्चर जर आवडत असतील तर Nirdhar Competitive Hub या चॅनेलला जास्तीत जास्त लाईक करत चला, शेअर करत चला आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. सबस्क्राईब करत चला आणि व्हिडिओ जो आहे तो पूर्ण पाहत चला, कारण सर्व स्वाध्यायामधले टोटल प्रश्न मी घेत आहे. जर तुम्ही पूर्ण व्हिडिओ जर पाहत नाही तर तुम्ही काही फायदा होणार नाही. प्रत्येक प्रश्न तुम्हाला आला पाहिजे. प्रत्येक प्रश्नामध्ये वेगवेगळ्या कन्सेप्ट असतात, प्रत्येक प्रश्न वेगवेगळ्या टाईपचा असतो, प्रत्येक प्रश्नामध्ये काहीतरी घुमून विचारलेलं असते. म्हणून जेवढे जास्त तुम्ही प्रश्न बघसाल, स्वतः नोटबुकमध्ये लिहिसाल, सॉल्व करसाल, तेव्हाच तुम्हाला मॅथ्समध्ये चांगले मार्क्स मिळतील. कारण नवोदयचा कट ऑफ मॅथ्सवरती मोस्ट इम्पॉर्टंट डिपेंड असतो. मॅथ्स हा नवोदयचा सर्वात महत्त्वाचा सब्जेक्ट आहे, लक्षात घ्यायचा आहे. ठीक आहे, आजच्या लेक्चरमध्ये इथंच थांबूया. धन्यवाद.